नमस्कार मंडळी, मॅक कट्ट्यावर आपलं पुन्हा एकदा स्वागत. कट्टा मकरंदचा, खुल्या चर्चेचा वेध घेत असतो आपण विविध घडामोडींचा, बातम्यांचा. मॅक कट्ट्यावर आपण सुरू असलेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा वेध घेत आहोत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, महिला आणि आदिवासी असलेल्या राष्ट्रपती, ज्यांच्या अभिभाषणाने अधिवेशनाची सुरुवात झाली, त्यांच्या अधिवेशनावर जी सोनिया गांधी, राहूल गांधी यांनी टीका केली त्याचा आपण परामर्श घेतला. अधिवेशनाला सुरुवात करताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जे उद्गार काढले की दोन हजार चौदा नंतरचं पहिलं अधिवेशन विदेशी शक्तींनी देशात किंवा देशाबाहेरून या अधिवेशनावर प्रभाव टाकण्याचा काही प्रयत्न केला नाही किंवा करता आला नाही, त्याचाही आपण मागोवा घेतला. त्याचप्रमाणे अर्थसंकल्प सादर झाला, त्या अर्थसंकल्पाचा आपण विश्लेषण केलं आणि आज मॅक कट्ट्यावर अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या निमित्त राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलेल्या अभिभाषणावर जी चर्चा होते त्या भा त्या चर्चेला उत्तर देणारं, त्याच्यावर धन्यवादाचा प्रस्ताव पूर्ण करणारं अशा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भाषणाचा आपण मागोवा घेणार आहोत. काँग्रेसचे नेते राहूल गांधी हे भारत जोडो जोडो म्हणता म्हणता प्रत्यक्ष भारत तोडोच करतायत की काय अशी शंका यावी असा त्यांचा एकूण व्यवहार, एकूण त्यांची भाषा असते. जातनिहाय जनगणनेची मागणी ही जातींचा विकास हा मुद्दा नव्हता, तर जातीभेद स्पष्ट करण्या होता करण्याकरता होता. अशा राहूल गांधी यांनी या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या चर्चेत भाषण करताना भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या विजयाभोवती एक संशयाचं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला. भाजपाच्या विजयाला विषयी शंका घेतली आणि परत एकदा केवळ विरोध नाही तर द्वेषच आहे. भाजप, संघ, हिंदू या सगळ्यांविषयी द्वेषच आहे हे राहुल गांधींच्या भाषणातून व्यक्त झालं. स्वाभाविकच मोदींचं भाषण या सगळ्याचा आढावा घेणारं ठरणार हे निश्चित होतं, परंतु अनेकदा अशी शंका येते की राहूल गांधी हे मोदींना आपली भूमिका मांडता यावी, मोदींना प्रचार करता यावा याकरताच भाषणं करतात की काय, अशा प्रकारची शंका सातत्याने आणि वारंवार येत असते. त्याच्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं भाषण हे नेहमीप्रमाणेच ऐकण्यासारखं होतं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस आणि आता पंचवीस या सगळ्या कालावधीत भारतीय जनता पार्टीच्या सरकारने काय काय केलं याची उजळणी केली आणि काय प्रकारचा बदल देशात अनुभवला अनुभवता येतोय याची माहिती दिली. पंतप्रधान जवाहरलाल नेहरू, राजीव गांधी यांच्या कार्यकाळातल्या गोष्टींवर त्यांनी टिप्पणी केली. दुर्लक्षित असलेला पूर्वांचल आणि इथे गवताचं एकही पातं उगवत नाही तर तोही देऊन टाका अशी इतकी असलेली मानसिकतेविषयीकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्यामुळे परराष्ट्र व्यवहार, आदिवासी विकास, ओबीसी, मध्यम वर्ग या सगळ्यांकडे दुर्लक्ष करणारी सरकार दोन हजार चौदा पर्यंत हा देश अनुभवत होता. ज्यावेळी अटलजी पंतप्रधान झाले, अटल बिहारी वाजपेयी, त्यांच्या कार्यकाळात पहिल्यांदा पूर्वांचल विकासाकडे लक्ष दिलं गेलं आणि मग त्यातून स्वतंत्र खातं केंद्रीय मंत्रिमंडळात अस्तित्वात आलं, कारभार त्याचा वेगळा सुरू झाला. परराष्ट्र विषयातलं एका पुस्तकाची पण आठवण करून दिली. आणि एकूणच राजकारण करायचं असेल तर ते सातत्याने करावं लागतं, त्यात नियमितता असावी लागते आणि ते केवळ फोटो करता, इव्हेंट करता करून चालत नाही, तर सर्वसामान्यांच्या जीवनात बदलाकरता राजकारण असावं लागतं. मुळात हे राजकारण हे कोणाच्या विरोधात नाहीये, राजकीय पक्ष वेगवेगळे असले तरी विरोध कशासाठी कोणासाठी करायचा आहे याकडे मोदींनी लक्ष वेधलं. आणि मोदींनी आप, काँग्रेस, राहूल गांधी यांच्यावर थेट पण अतिशय वेगळ्या पद्धतीने काल हल्ला चढवला. आपल्या भाषणातून पंचनामा केला आणि स्वातंत्र्य मिळवल्यानंतर काँग्रेसने देशाचं कसं नुकसान केलं याकडे परत लक्ष वेधलं. आपण ज्यावेळी गुजरातमध्ये मुख्यमंत्री होतो त्यावेळी गुजरातच्या स्थापनेपासून आपण मुख्यमंत्री झाल्यानंतर ज्या ज्यावेळी अधिवेशनं झाली विधिमंडळाची त्या त्यावेळी ज्या ज्या राज्यपालांनी भाषणं केली त्या प्रत्येक राज्यपालांच्या भाषणाचं एक पुस्तक तयार करून सर्व ग्रंथालयात उपलब्ध करून दिलं. याकडे मोदींनी लक्ष वेधलं. ही फार महत्त्वाची बाब आहे. येणारे राज्यपाल हे काही केवळ भाजपाचे होते असं नाही, तर ते काँग्रेसचे होते, पण ते राज्यपालांचं भाषण होतं, त्यामुळे ते पक्षाच्या पलीकडे, पक्षीय भूमिकेच्या पलीकडे होतं. ते लोकांना कळलं पाहिजे, कारण त्याच्यातनं प्रत्येक भाषणातनं सरकारने काय केलंय, काय करणार आहे कळतं आणि संविधानाची बूज राखायची म्हणजे काय हे मोदींनी कृतीतनं दाखवून दिलं. मंडळी, प्रत्येक वाक्या वाक्यात विरोधकांचा हल्ला परतवून लावला, किंबहुना परतवून लावला नाही, तो त्यांच्यावर उलटवला. आणि असं राजकीय भाषण करताना त्या त्यात संवेदना, भावना आणि देशाविषयीचा तळमळ आणि आपल्याला कृती करायची आहे याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे. त्यामुळे कालचं भाषण परत एकदा एक राहूल गांधींनी दिलेला फुलटॉस होता, तो मोदींनी जोरदार सिक्सर मारून बाहेर भिरकवला.
आज दिल्लीत निवडणुका मतदान सुरू आहे, त्यामुळे शीश महलकडे पण त्यांनी लक्ष वेधलं आणि उच्चभ्रू जीवनशैली, अरविंद केजरीवाल, राहूल गांधी हे उच्चभ्रू जीवनशैलीचे प्रतीक आहेत, ते फक्त गरिबी हटावची भाषा करतात, ते ढोंगी आहेत, याकडे मोदींनी परत एकदा लक्ष वेधलं. ही संधी कोणी दिली? ही राहूल गांधींनीच संधी दिली आणि म्हणून लोकसभेच्या भाषणातून अतिशय प्रभावी असा प्रचार नरेंद्र मोदी हे करू शकले. आता आठ तारखेला जर निकाल बदलले तर ते निकाल ईव्हीएम मुळे बदलणार नाहीत, तर राहूल गांधी यांच्या द्वेषाच्या भूमिकेमुळे, अरविंद केजरीवाल यांच्या खोटारडेपणामुळे ते निकाल बदललेले असतील. मंडळी, मुळात आठ फेब्रुवारीला निकाल काय येतील हा भाग पुढचा आहे, परंतु देशाच्या पंतप्रधानांनी कशा प्रकारे भाष्य करावं, भाषण करावं याचं प्रत्येक वेळी नरेंद्र मोदी उदाहरण घालून देत आहेत. पुढच्या काळात काय बघायचं, कशाचा मागोवा घ्यायचा हे नरेंद्र मोदी येणाऱ्या पिढीला, राजकारणात येऊ इच्छिणाऱ्या पिढीला एक नवा वस्तुपाठ घालून देत आहेत. आणि म्हणून नरेंद्र मोदी पूर्ण भान ठेवून आपण काय बोलतोय, आपल्या बोलण्याचे परिणाम काय होणार आहेत याचा सतत भान ठेवून कार्यरत असतात. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीची संख्या घटल्यानंतर देशामध्ये एक वेगळ्या प्रकारची अस्वस्थता निर्माण झाली. मतदारांच्यातही काहीशी विचित्र तणावाची अवस्था निर्माण झाली. त्यातून महाराष्ट्रातलं मतदान वाढलं आणि भाजप आणि महायुती जिंकली. पण मुद्दा मोदी केवळ मतदार तयार करतायत असं नाही, तर ते करतातच आहेत, परंतु या निमित्ताने मोदी आपला पक्ष, आपल्या पक्षाची विचारधारा आणि एकूणच सरकार नावाची जी व्यवस्था आहे त्यांनी काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे हे सतत सांगत असतात. ह्या सांगण्याचा निश्चित जनमानसावर उपयोग होतो आणि म्हणूनच मंडळी नरेंद्र मोदी यांची लोकप्रियता वाढती आहे. ती वाढती असल्याचं द्योतक अनेक वेळा बघायला मिळतं. प्रत्येक वेळी दोन हजार चोवीसच्या निकालापर्यंत यायचा असेल तर तब्बल तेरा वर्ष गुजरातचं मुख्यमंत्री, दोन हजार चौदा पासून देशाचे पंतप्रधान आणि जागतिक स्तरावर समर्थपणे नेतृत्व देणारे म्हणून नरेंद्र मोदी यांची ओळख झालेली आहे. आणि नरेंद्र मोदी नेहमीच संधीचा फायदा घेतात. ही संधी राहूल गांधी यांनी आपल्या भाषणातून दिली, कारण राहूल गांधी यांना माहिती असतं की लोकसभेतल्या भाषणाला संरक्षण असतं, त्याच्यावर काही करता येत नाही, परंतु त्याच्यातले नेमक्या त्रुटी काय, त्याच्यात उणीवा काय ते नरेंद्र मोदी यांनी हेरलं होतं आणि त्याच्यातूनच कालचा जोरदार हल्ला केलेला आहे. आणि म्हणून मंडळी, भान कुठे ठेवायचं असतं, आपले जे ज्यांचा आपण विरोध करतोय, त्यांचा द्वेष करतोय, त्यांचं सामर्थ्य कशात आहे हे राहूल गांधी यांना जर कळलं असतं तर काल नरेंद्र मोदींना त्यांनी फुलटॉस टाकण्याची चूक केली नसती. नरेंद्र मोदी हे कसलेले आहेत, आपलं कसब ते प्रत्येक वेळी सिद्ध करतात. एक कुशल राजकारणी आहेत आणि ते त्याचा त्याचा प्रत्यय ते आपल्या भाषणातनं देत असतात.
कालच्या भाषणातनं तोच प्रत्यय त्यांनी दिलेला आहे. एकूण एकोणीसशे सत्तेचाळीस ते दोन हजार चौदा अपवाद वगळता वाजपेयी यांचं सरकार नव्याण्णव ते दोन हजार चार आणि दोन हजार चार ते दोन हजार चौदा आणि आता दोन हजार चौदा ते दोन हजार पंचवीस देशाच्या सर्व स्तरावरच्या आणि विविध क्षेत्रातल्या प्रगतीचा आढावा आणि सर त्या त्यापूर्वीच्या भाजप विरोधी सरकारचं अपयश हे नेमकं काल नरेंद्र मोदी यांनी पदरात टाकलेलं आहे. आणि नरेंद्र मोदी यांनी शेवटी आवाहन केलं की दोन हजार सत्तेचाळीसला स्वातंत्र्याची शताब्दी जेव्हा आपण साजरी करणार आहोत, ती देशाची शताब्दी आहे, ती भाजपाची शताब्दी नाही. त्यामुळे मतभेद कुठे थांबवायचे हे लक्षात आलं पाहिजे आणि विद्वेष भावना, विरोध कुठपर्यंत ताणायचा हे लक्षात घेऊन सगळ्यांनी एकत्र येण्याचं आवाहनही नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आणि म्हणून मंडळी, कालचंही नरेंद्र मोदींचं भाषण अगोदरच्या भाषणा इतकंच महत्त्वाचं ठरत आहे. मॅक कट्ट्यावर आज इतकंच. मॅक कट्टा लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.